आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण थेट जातोय Nashik मध्ये, कारण तिथे आक्रोश मोर्चा सुरू आहे आणि सध्या Sharad Pawar गटाकडनं जोरदार अशा पद्धतीनं हा मोर्चा जो आहे त्या मोर्चाची आखणी करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवरती शेतकऱ्यांची गळचेपी होती असं म्हणत जोरदार पद्धतीनं हा मोर्चा सुरू आहे. अधिक माहिती आपल्याला देतात प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, काय अधिक माहिती?
ऑनेरे
प्रांजल, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय का? सध्या काय तिथून अपडेट्स, कारण आपण बघतोय प्रचंड आक्रमक झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात महिला पदाधिकारी आहेत, स्वतः Supriya Sule तिथे उपस्थित आहेत.
प्रज्ञा, Nashik मधून या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या आक्रोश मोर्चाला आता सुरुवाती झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हा मोर्चा काढला जातोय. आपण कालच बघितलं तर एक दिवसीय शिबिर हे Nashik मध्ये झालं होतं. राज्यभरातील कार्यकर्ते नेते इथे आले होते आणि सरकारवर जोरदार निशाणा साधण्यात आला होता. आणि आज शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे आपण बघितलं तर आता काही वेळापूर्वीच Supriya Sule यांनी देखील NDTVशी बोलताना म्हटलंय की सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळावी, सातबारा कोरा करावा, कांदा प्रश्न असेल, या अशा विविध आमच्या या मागण्या आहेत आणि या मागण्या घेऊन हा खरं तर मोर्चा निघाला आहे. त्या मोर्चामध्ये आपण बघितलं तर राज्यभरातीलच नेते मंडळी या मोर्चासाठी आलेले आहेत. यासोबतच शेतकरी देखील या मोर्चामध्ये सहभागी हे दिसत आहेत. या मोर्चेकऱ्यांच्या हाताने आपण बघितलं तर शेतकऱ्यांचे खरे कैवारी Sharad Pawar, द्राक्षोत्पादक शेतकऱ्यांची लूट फसवणूक ही रोखली पाहिजे असे खरं फलक देखील यामध्ये दिसून येत आहेत. आपण या शेतकऱ्यांशी देखील काही बोलण्याचा देखील प्रयत्न करूयात. तुम्ही कुठले?
चांदवड.
बरं, काय मागणी नाही?
आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे.
त्यांनी इलेक्शनच्या वेळेस शब्द दिला होता शेतकऱ्यांना की कर्जमाफी देऊ. आजपर्यंत एक वर्ष होत आलं पण अजून कर्जमाफी दिली नाही. कांद्याला भाव मिळाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या आधी शब्द दिला होता, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार. त्यांनी आजपर्यंत तो शब्द पूर्ण केला नाही. आमची सर्वांची मागणी आहे शेतकऱ्यांसाठी की ही कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
आपण बघत आहोत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशी करत त्यांची मागणी आहे. आपण Supriya Sule आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. सुप्रियाताई, या मोर्चाला सुरुवात झाली आहे, काय नक्की मागणी आहे?
सरसकट कर्जमाफी अडचणीत आल्याचा काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यावर जो अन्याय हे सरकार करतोय त्याचा मी जाहीर निषेध करते आणि न्यायाला शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी हा मोर्चा आहे.
आपण बघत आहोत खरं तर सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी आमची मागणी असल्याचं Supriya Sule यांनी म्हटलेलं आहे. आता प्रज्ञा, आपण बघत आहोत खरं तर पावसाला सुरुवाती झालेली आहे आणि या पावसामध्ये मोर्चाला निघतोय. आता काही वेळामध्ये स्वतः Sharad Pawar देखील या मोर्चामध्ये उपस्थित असतील असं सांगण्यात येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघतोय की कांद्याचाही महत्त्वाचा मुद्दा यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि ज्या पद्धतीनं हा मोर्चा निघालेला आहे, मोठ्या संख्येनं शेतकरी यामध्ये सहभागी झालेले असतील, वेगवेगळ्या प्रांतातून आलेले लोक असतील, साधारण किती लोक या मोर्चासाठी उपस्थित आहेत आणि कसं पुढचं नियोजन असणार आहे?
प्रज्ञा, खरं आहे म्हणजे कांदा प्रश्न जर आपण बघितलं तर लोकसभेमध्ये चांगलाच गाजलेला होता. लोकसभेमध्ये या कांद्याचा फटका खरं तर महायुतीला चांगलाच बसलेला होता आणि आता देखील आपण बघितलं तर कांद्याला मुक्त निर्यात सुरू करावी, कांद्याला प्रति किलो 10 रुपये अनुदान मिळावे अशी देखील या मोर्चाच्या माध्यमातून मागणी ही केली जाते. यासह आपण बघितलं तर जिल्हा बँकेचा देखील Nashik मध्ये विषय असेल, यासोबतच शेतकऱ्यांच्या आत्महत्या या रोखल्या पाहिजे हा देखील एक मुद्दा असेल. असे विविध मुद्दे घेऊन तर या मोर्चाला आता सुरुवात ही झालेली आहे. या मोर्चामध्ये खरं तर जिल्हाभरातूनच पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील हे सहभागी झालेले आहेत आणि सरकारवरती जोरदार निशाणा खरं तर साधला हा जातोय. आपण अजून जर बघितलं तर कुठेतरी या मोर्चातून सरकारवरती जोरदार निशाणा देखील साधला हा जातोय. आपण बघितलं तर इकडे आता कराळे सर आहेत जे खरं तर स्वतः शेतकरी देखील बनून आले आहेत. कराळे सर, काय मागणी आहे?
आमची मागणी आहे का देवाभाऊनं जे निवडणुकीच्या प्रचारात विधानसभेच्या वेळेस म्हणलं होतं का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू कोरा करू, आमचा सातबारा कोरा करा. मोदीनं जे आयात शुल्क कमी केलं त्याच्यामुळे कापसाची आयात वाढन आणि शेतकऱ्याच्या कापसाचे भाव पडन. दिवाळीले त्याच्या लेकराले दोन कपडे जास्त भेटायचे, दोन पैसे जास्त भेटायचे, तर शेतकऱ्याच्या तोंडातला घास हिसकावण्याचं काम या मोदी सरकारनं केलं आहे. म्हणून कापसाचं आयात शुल्क 20% वर न्यावं, ठीक आहे. त्याच्यानंतर तो डोनाल्ड ट्रम्प उरावर बसला, त्यानं आयात त्याच्या देशात आयात शुल्क 50% केल्यामुळे शेतकऱ्याच्या कापसापासून जो कापड तयार होतो त्याची निर्यात कमी होईल आणि त्याचाही परिणाम कापसावर होईल. याच्यावर येलो मोजाक आला आहे सोयाबीनवर, याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 द्यावी. विदर्भातल्या शेतकऱ्याचं पूर्ण सोयाबीन खराब झालं आहे आणि कांदा उत्पादक शर्यत त्याचं नुकसान आहे, ठीक आहे. दुधावरची सबसिडी बंद केली, हे सर्व ठीक आहे लुटमार या सरकारनं आमची केली.
शेतकऱ्याच्या रूपात तुम्ही गळ्यात माळा दिसून येता कांदे.
शेतकऱ्याचा आहे, ज्याची जळते त्याला कळते. शेतकऱ्याचा पोट्टा आहे म्हणून शेतकऱ्याच्या वेशात मी आलो आहे, शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन. आणि मोदी सरकार न आणि देवाभाऊन जसे बोलले तसं कमीत कमी वागायला पाहिजे. लोकायले फसून लोकांचं मतदान घेतलं आहे, म्हणून आम्हाला कर्जमाफी भेटली पाहिजे, 24 तास लाईन भेटली पाहिजे. आणि अति पावसामुळे आणि येलो मोजाकमुळे जे नुकसान झालं त्याच्यासाठी हेक्टरी 10,000 रुपये भेटले पाहिजे.
आपण बघत आहोत करता या त्यांच्या मागण्या आहेत. आपण इथे मागील ही दृश्य बघत आहोत प्रज्ञा की आता मोर्चाला सुरुवात झाली आहे.
नक्कीच
महिला कार्यकर्ते असतील, यासोबतच शेतकरी असतील हे यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेला आहे. थोड्याच वेळात स्वतः Sharad Pawar या मोर्चामध्ये सहभागी होतील. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर थोड्याच वेळात Sharad Pawar सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं शेतकरी हे सामील झालेले पाहायला मिळतात. तर आपण Nashik मध्ये, कारण Nashik मध्ये मोर्चा सुरू आहे आणि या मोर्चात स्वतः Sharad Pawar सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, सातबारा कोरा करणं असेल किंवा कांद्याची किंमत हमी भाव, अशा सगळे महत्त्वाचे मुद्दे घेऊन, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे मुद्दे घेऊन सध्या Nashik मध्ये भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि Sharad Pawar गटाच्या वतीनं सुरू झालेला हा मोर्चा सध्या Nashik मध्ये काही प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. Sharad Pawar या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांच्या गाडीमध्येच ते सध्या बसलेले आहेत, कारण पाऊस या ठिकाणी जोरदार पद्धतीनं कोसळतोय आणि त्यामुळेच Sharad Pawar आपण बघतोय या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या मोर्चाचं नेतृत्व करताना ते आपल्याला पाहायला मिळतील. इतका वेळ त्यांची कन्या आणि खासदार Supriya Sule यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला आपण पाहिला आणि त्यानंतर आता स्वतः Sharad Pawar या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी दाखल झालेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत. गळ्यात कांद्याच्या माळा, वेगवेगळ्या भाज्यांच्या माळा गळ्यात घातलेल्या आहेत आणि सध्या आपण बघतोय Sharad Pawar सुद्धा या मोर्चात दाखल झालेले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. Nashik मधल्या या मोर्चामध्ये स्वतः Sharad Pawar दाखल झालेले आहेत आणि Sharad Pawar तर काय बोलतात याकडे अर्थातच लक्ष असणार आहे. सरकारवरती आसूड ओढण्याचं काम एक प्रकारे केलं जात आहे आणि Sharad Pawar गटाच्या वतीनं सरकारला नाना प्रश्नांनी हैराण केलं जात आहे. शेतकऱ्यांसंदर्भातले घेतलेल्या निर्णयांची पूर्तता झालेली नाही असं म्हणत शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी, लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढला गेलेला आहे आणि त्यासाठीच आपण बघतोय सर्वच महत्त्वाचे नेते हे सध्या उपस्थित आहेत. तर दुसरीकडे ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. Supriya Sule या बैलगाडीवरती स्वार झालेले आहेत आणि बैलगाडीवरती चढत बाळमामा म्हात्रे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, राजेश टोपे या ठिकाणी आहेत आणि या सगळ्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे. तर दुसरीकडे स्वतः Sharad Pawar या मोर्चाच्या स्थळी उपस्थित आहेत. पावसामुळे ते खाली उतरलेले नाही आहेत, मात्र या मोर्चातून ते काय बोलतात आणि सरकारवर कोणते आसूड ओढतात हे मात्र पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. एकीकडे Sharad Pawar दाखल झालेले आहेत तर दुसरीकडे पूर्ण कमान सांभाळलेली आहे मोर्चाची त्यांची कन्या आणि खासदार Supriya Sule यांनी सरकारनं दिलेली आश्वासनं हवेत विरली असं म्हणत जोरदार आंदोलन केलं जात आहे. जातोय Nashik मध्ये सध्या Sharad Pawar या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. तर शेतकऱ्यांसाठी काढलेला हा मोर्चा आणि या मोर्चामध्ये स्वतः Sharad Pawar हे पोहोचलेले आहेत. शशिकांत शिंदे आपण बघतोय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि Sharad Pawar यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा आणि त्यामुळे अर्थातच उत्साह वाढलेला आहे सर्व इथे उपस्थित असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा तसंच शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या घेत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. विराट स्वरूपाचा हा मोर्चा, ज्या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि सरकारनं दिलेली आश्वासनं जी हवेत विरली आहेत त्यांचा पुन्हा एकदा आठव करून देण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यासाठी काढलेला हा मोर्चा. ओपन जीपमध्ये बसलेले आहेत Sharad Pawar आणि आता या जीपमधनं या मोर्चाला सुरुवात होईल.
यावेळेला सर्व महत्त्वाचे नेते Sharad Pawar यांच्या सोबत आहेत. शशिकांत शिंदे या ठिकाणी आहेत, तसंच जितेंद्र आव्हाड हे देखील पोहोचलेले आहेत. अनिल देशमुख सुद्धा या ओपन जीपमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच हर्षवर्धन पाटील सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. ओपन जीपमधून आता Sharad Pawar यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला आहे आणि त्यामुळे इथे उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. अनेक मागण्यांचे फलक या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न जे मार्गी लागलेले नाहीयेत. गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड प्रमाणात झालेला पाऊस आणि या पावसामुळे म्हणजे ओल्या दुष्काळामुळे झालेलं नुकसान, त्याची भरपाई, यासह शेतमालाला हमीभाव मिळणं, यासह अनेक गोष्टींचा ओहापोह हा या मोर्चाच्या माध्यमातून केला जातोय. आणि मुळातच सरकारला ज्या ज्या प्रश्नांचा विसर पडलेला आहे त्याचा आठव करून देण्यासाठी सुद्धा मोर्चा काढण्यात आलाय. तर आपण बघतोय ही ओपन जीप आणि त्यावरती कांदे ठेवलेले आहेत, टोपल्या ठेवल्यात आणि या टोपल्यांमध्ये कांदे भरून ठेवलेले आहेत. कांद्याचा हमीभावाचा प्रश्न अजूनही अधांतरीच आहे आणि त्यामुळे निर्यात धोरणामध्ये होत असलेले बदल यावरूनही अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे आणि त्यावरतीच आता आज Sharad Pawar काय बोलतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आजचा हा मोर्चा सध्या आपण बघतोय सुरू झालेला आहे. Sharad Pawar यांच्या नेतृत्वात हा मोर्चा सुरू झाला आहे. यापूर्वी या मोर्चाची कमान स्वतः खासदार Supriya Sule यांच्या हाती होती आणि आता मात्र Sharad Pawar यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि केवळ Nashik नव्हे तर Nashik च्या आसपासच्या परिसरातून सुद्धा मोठ्या संख्येनं शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून काढलेला हा मोर्चा ज्यात स्वतः Sharad Pawar हे देखील सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह देखील वाढलेला पाहायला मिळतोय. एकीकडे पावसाचं सावट देखील आहे, मात्र तरी सुद्धा त्या पावसाची तमा न बाळगता स्वतः Sharad Pawar या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. वेगवेगळ्या मागण्यांची निवेदनं त्यांनी तयार केलेली आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जातोय. हातामध्ये वेगवेगळ्या मागण्यांचे फलक घेण्यात आलेले आहेत आणि Nashik मध्ये हा आक्रोश मोर्चा निघालेला आहे. हा आक्रोश खास करून शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे हे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे Nashik दौरा Sharad पवारांचा आणि याच Nashik दौऱ्याच्या माध्यमातून आपण बघतोय तो म्हणजे एक महत्त्वाचा मोर्चा. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारवरती आसूड ओढले जात आहे, सरकारवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि सरकारला आठवण करून दिली जाते त्यांच्या वेगवेगळ्या जाहीरनाम्यातल्या मुद्द्यांची. एकीकडे देवाभाऊला Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीकडनं देवा तूच सांग असं प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि त्यामुळे एकीकडे राजकीय वर्तुळात चर्चा आहे आणि दुसरीकडे मात्र आपण बघतोय शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, पिकाला हमी भाव, तसंच भावांवरती वेगवेगळ्या योजना ज्या येत आहेत त्या योजना, युवा वर्गासाठीची नोकरी, तसंच लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार, कापूस आयात धोरण, तसंच महिलांची असुरक्षितता असे अनेक मुद्दे यात घेण्यात आलेले आहेत. तर कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान अशा सगळ्या मुद्द्यांना एकत्रित घेत हा भव्य अशा स्वरूपाचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून देवा तूच सांग असं म्हणत हा मोर्चा काढला गेलेला आहे. आणि Sharad Pawar यांच्या वतीनं आपण बघतोय आता ते स्वतः या मोर्चात सहभागी झालेले आहेत. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, स्वतः Sharad Pawar मोर्चात सहभागी झालेत आणि समोर कांदे ठेवलेले आहेत. आपण बघतोय प्रांजल यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये, प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे आणि मोर्चामध्ये जोरदार घोषणाबाजी होताना आपल्याला पाहायला मिळतेय. मात्र एकीकडे शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, पिकाला हमी भाव अशा स्वरूपाच्या योजनांचं नेमकं झालं काय असा सवाल उपस्थित केला जातोय. तर अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे, या नुकसानीचं नेमकं काय, तसंच कापूस आयात धोरण असेल, कांदा निर्यात बंदी असेल, अशा सगळ्या विषयांना हात घालत हा मोर्चा काढला गेलेला आहे आणि सरकारला अनेक प्रश्नांनी घेरण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने केले जात आहे.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती हा मोर्चा निघालेला आहे आणि आता त्र्यंबक नाका परिसरामध्ये स्वतः Sharad Pawar या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. या मोर्चात आपण जर बघितलं तर कुठेतरी सरसकट कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांचे कर्ज सातबारे जे आहेत ते कोरे करा, अशा विविध मागण्या या घेऊन हा मोर्चा निघाला आहे. त्या मोर्चामध्ये Sharad Pawar आपण समोर बघितलं, Sharad Pawar एका ओपन जीपमध्ये बसलेले आहेत आणि शरद पवारांसोबत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख आणि इतर नेते मंडळी हे उपस्थित आहेत. तर मागे आपण बघितलं तर बैलगाडीवरती देखील Supriya Sule असतील आणि इतर नेते उपस्थित आहेत, Rohit Pawar हे आहेत आणि एकंदरीतच सरकारवरती जोरदार निशाणा हा खरं तर शरद पवार पक्षाकडून साधला जातोय. Nashik च्या ईदगाह मैदानापासून हा मोर्चा निघालेला होता आणि आता पुढे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हा मोर्चा निघालेला आहे. त्या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, यासोबतच जिल्हाभरातील शेतकरी हे उपस्थित आहेत. या आपण बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये जर आपण बघितलं तर कांदा प्रश्न असतील, कर्जमाफी असतील, असे मुद्दे फलक हे दिसून येत आहेत. आपण बघितलं तर गेल्या लोकसभेमध्येच कांद्याचा मुद्दा हा गाजलेला होता. कांदा प्रश्न खरं तर महायुतीला देखील एक फटका हा बसलेला होता आणि आता पुन्हा एकदा कांद्यावर देखील कांद्याची देखील मागणी केली जाते. कांद्याला मुक्त निर्यात सुरू करावी, प्रति किलो 10 रुपये अनुदान मिळावे अशी देखील मागणी ही केली जाते. एकंदरीत आता आपण जर बघितलं तर त्र्यंबक नाका परिसरामध्ये Sharad Pawar हे ओपन जीपमध्ये बसले आहेत. त्यांच्या समोर टोपलीमध्ये कांदे हे ठेवण्यात आलेले आहेत. शरद पवारांना खरं तर मोठा गराडा कार्यकर्त्यांनी घातलेला आहे आणि सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी देखील बंदोबस्त दिलेला आहे. थोडा गोंधळ देखील झाल्याचं बघायला मिळतोय आणि आता त्र्यंबक नाक्यापासून Sharad Pawar हे पुढे मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हा मोर्चा जो आहे तो आता निघालेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच आपण ही थेट दृश्य बघतोय कशा पद्धतीनं हा मोर्चा सुरू झालेला आहे आणि आता या मोर्चाच्या माध्यमातून स्वतः Sharad Pawar काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण शरद पवारांच्या नेतृत्वातच हा मोर्चा काढला जाईल हे याआधीच स्पष्ट करण्यात आलं होतं. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक दिवसीय शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेलं शिबिर आणि त्यानंतर काढलेला हा भव्य आक्रोश मोर्चा या माध्यमातून सरकारचीच पोलखोल करण्याचा प्रयत्न हा केला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Pawar काय बोलतात याकडे आपलं लक्ष असेलच.